शुभ सकाळ. आज मिनी ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मी रांगोळी काढत आहे दारात. ही रांगोळी खरंच शुभ आहे, कारण की मी मला ह्या रांगोळीपासून खूप मोठा अनुभव पण आला आहे. ही रांगोळी काढली की मला दारात खूप प्रसन्न वाटतं. मी अशी रांगोळी काढली का खरंच माझा मोठा अनुभव तुमच्यासोबत शेअर करते मी. ही रांगोळी काढली का मला असं मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. कुठंतरी आपल्या घरी लक्ष्मी राहे म्हणजे आहे असं वाटतं मला. तुम्ही बी अशी एक दारापुढे रांगोळी काढून पहा न, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला कसं वाटलं ही रांगोळी काढल्याच्या नंतर. आज मी ब्लॉगची सुरुवात रांगोळी आणि माझ्या गणपती बाप्पाच्या स्नानपासून करीत आहे. छानपैकी मी त्यांना ना आंघोळ घालून छान पुसून घेत आहे. पाहू शकतात माझा गणपती कसा आहे. खूप मी त्याचे भक्त आहे. मला खूप गणपती बाप्पा सगळ्यात जास्त माझी ही लक्ष्मीचा फोटो बघितला तर मला असं खूप प्रसन्न वाटतं. हे माझा लग्नातला लालोबा, आमच्यात लाला हे लग्नात नवरदेवाच्या हातात देतात, त्यावेळेस मला हे लाला दिलेला आहे. त्याची पण खूप सेवा काही जण खूप करतात, माझ्याच्यानं नाही होत तेवढं. पहा माझा लाला, लालाला पण आधी गणपतीला आंघोळ घालतात ना, नंतर बाकीच्या देवांना. नवी लालाची आंघोळ घालून घेतली. श्रद्धा ठेवली की देव कुठंतरी जाणवतो आपल्याला. देवावर श्रद्धा असलीच पाहिजे. श्री गणेशाय नमः, ओम गणपती नमो नमः, सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, मंगलमूर्ती मोरया. श्री
मंगलमूर्ती मोरया. ही मंगलमूर्ती
श्री गणेशाय नमः.
धान जय बाबा धान.
तसं म्हणत नसते बाळा, छान म्हणावं लागते. जे हां, जे बाप्पा छान.
छान. जय बाबा छान.
हां, हे काय आपला लड्डू गोपाल.
लड्डू पाल.
हां, तू त्याला घेतो ना?
हा. हा.
किती सुंदर दिसते बघ आता गंध वगैरे लावल्यास.
आणि हे पहा, मी छानपैकी सर्व देवांना गंध लावून घेत आहे.
दंडल दंडल.
देवपूजाची सुरुवात सकाळी करायच पाहिजे. खरंच तुम्ही एकदा तरी नसाल करत तर ट्राय करून पहा, खूप शुभ आणि खूप छान वाटतं. देवाची आधी पूजा केल्याच्या नंतर बाकीचं काम आंघोळ वगैरे करून खूप प्रसन्न वाटतं. आणि एकदा सवय रुटीन वगैरे लागली का काहीच वाटत नाही त्याचं आपल्याला. मी इथं लक्ष्मीची पूजा करून घेते. मला ही लक्ष्मीचा फोटो खूप आवडतो, मला खूप खूप म्हणजे खूपच आवडतो. ह्याची पूजा वगैरे केली का इतकं भा भारी वाटतं ना, खूप भारी वाटतं मला. मी सर्व लक्ष्मीच्या हातात सद पायाचे म्हणा, हाताच्या सद पूजा करून घेत असते. मला खूप आवड आहे, कारण की मला त्यांचा फोटो हे खरंच मला खूप म्हणजे खूप आवडतो. का की माझ्या मनात बसला आहे हा फोटो. सर्व गंध वगैरे लावून घेतले. खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, असं खूप छान वाटतं देवीच्या फोटोला गंध वगैरे लावल्यास. आणि आरतीला पण कुंकू लावून घ्यायचं. आरती बिना कुंकवाची कधीच देवापाशी ठेवायची नाही, त्याला कधी पण आपण हळदी कुंकू लावूनच सुरुवात करायची आरतीची. त्यानंतर आता थंडी असल्यामुळं फुलं काही मला भेटले नाहीत जास्त, तरी पण मी घेतले, आणले थोडेफार. थंडी असल्यामुळं फुलं काही नाही तर.
जय माता जय माता.
हे कृष्णा, लल्लोबा, लड्डू गोपाल,
लल्लोबा.
सर्व देवांना एक एक पुरले फुलं, पण थोडेसे कमीच पडले.
लल्लोबा लल्लोबा.
मी मंडीत म्हणजे देवीत गेले का तर आणते, पण मी काही देवीत गेले नाही अशात, त्याच्यामुळे मी इथं जे फुलं भेटले तेच वाहिले.
लल्लोबा. लल्लोबा. लल्लोबा.
पहा, खरंच तुम्ही देवावर श्रद्धा ठेवा, नक्कीच तुम्हाला कुठंतरी फळ भेटतं त्याचं.
लल्लोबा. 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 लल्लोबा.
स्वामी महाराज.
उई.
मी आरतीची पण पूजा करून घेत असते.
ललित
त्यानंतर मी आता रांगोळी काढून घेणार आहे. रांगोळी देवापुढे रांगोळी काढलीच पाहिजे, खूप छान वाटतं, आणखी प्रसन्न वाटतं. पहा माझी रांगोळी. मी इकडून इकडून दोन हत्तींमध्ये फूल आणि लक्ष्मीचे पावलं वगैरे टाकत असते.
पातेल्यावरून काहीतरी पडलं माझ्या अंगावर, लागलं खूप मला. साईडला रॅक आहे ना, ते रॅकला धक्का लागला वाटतं माझा जोरात, त्याच्यामुळे ते माझ्या हातावर पडलं. ते पुन्हा अजून पातेलं होतं जड. ही अशी माझी देवघराची पूजा. आता मी गॅसकडं आले. गॅस म्हटलं की स्वयंपाक, चहा आणि देवपूजा पेली झाली की असा चहा तर आधी पिऊ वाटतो. देवपूजा झाली की वाटतं आधी चहा कधी पिईन की मी. अग्नीची पूजा केली पाहिजे ना. हे बघा किती टाईम झाला आहे मला. सूर्याचा असं छान वाटायला ना बघायला, पण थंडीच्या दिवसात किती छान वाटतं ना हे पाहायला सर्व वातावरण. त्यानंतर मी चहा करायला घेतला. माझ्या एकटीसाठी चहा करायचा होता मला. चहा करून घेतला. थंडी वाजायली तरी पण, ऊन जरी असलं तरी. आणि मला वाताचा प्रॉब्लेम असल्यामुळं थंडीत जरा जास्तच हे राहावं लागतं. तर चला चहा करीत करीत म्हणलं लगेच मटकी भिजाय टाकू, कारण की पुन्हा थंडीत लय उशिरा मटकी भिजत नाही, नाही लक्षात राहिल्यास. थंडीत लवकरच मटकी भिजायला टाकावं लागते, कारण की चांगली भिजते, नसता ती भिजत नाही, तेवढे काही कोंब वगैरे फुटत नाहीत तिला. हे बघा माझं बाळ, मोबाईल दी मम्मा. चहा झाला छानपैकी, मटकी भिजत चहा पण झाला, मटकी भिजूनच झाली. पलीकड दूध तापलं, आता चहा घेते मी. त्यानंतर आता मी इथं मेथीचा घोळणा करणार आहे. मी पलीकडे भाजी वगैरे टाकली बटाट्याची, कणिक वगैरे मळून घेतली. आता हे मेथीचा घोळणा मेथी छान धुवून घेतली, थोडी सुकू दिली ताटामध्येच. त्यानंतर कुट्टा, लाल तिखट, चवीनुसार मीठ वापरलं. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यात लिंबू पण वापरायचे. लिंबानं आणखीन छान चव लागते ह्याला. थोडंसं लिंबू वरून पिळायचं आणि तडका द्यायचा वरून. खरंच खूप छान लागते. आपल्याला कच्ची खायची तर काही इच्छा होत नाही. हे नक्की ट्राय करून पहा, कारण की असा घोळणा खूप सुंदर लागतो भाजी म्हणजे तोंडी लावायला, भाकरीसोबत म्हणा, जेवताना खूप छान लागतो. आमच्या म्हणजे घरी खूप सगळ्यांनाच आवडला, मला पण आवडला. मी कच्ची भाजी काही खात नव्हते, पण पौष्टिक असते म्हणतात ना कच्ची भाजी. हे होतं आजचं माझं जेवण पहा. त्यानंतर मी चेहऱ्यासाठी पेस्ट आपलं पेस्ट करून ठेवली चेहऱ्याला लावण्यासाठी. तांदूळ.